हे बघा आमचं कुत्रा आहे, रघु नाव आहे त्याचं. खूप छान आहे, कुणाला आतमध्ये येऊन देत नाही. हे आमच्या गेटच्या आत आवारात ना कुणीच येत नाही, कुत्र्याला भितात खूप. बस इथं खाली बस, बस, हां बसा खाली, बसा बसा खाली बसा खाली बसा खाली बसा. सेकंद दे, सेकंद thank you दे, सेकंद दे, सेकंद दे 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 thank you दे. खाली बसा खाली बस. आज पळायला गेलं तसं काय एवढा गुलाल लावून आलायस? रनिंगचा कुत्रा आहे, तिकडे जा जा तिकडे जा. सेकंद दे, चल thank you दे. घाणीतून आलाय कुठं तरी, जा तिकडं. हे बघा रघु नाव आहे त्याचं. आणि हा कुत्रा पळायचा आहे, पंजाबवरून आणला, साठ हजाराचा आहे. दिसतंय का बघा, साठ हजाराचा. बघा कसं बसले रघु. येते का इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, असं बघ. हे भावाची आमची गाडी आहे. समोर तुळस, या साईडला नारळ झाड होतं, ते वीज पडली त्याच्यावर. पाठीमागली साईड दावते तुम्हाला मी. हे वीड लिंबूचं झाड आहे बघा. शेजारी नारळ झाड दोन होते, त्या शेजारी वीज पडल्यामुळे ते पण जळून गेलं. हे नारळ झाड आहे इकडे, ज्यावरती नाही पण हे पण पिवळं पिवळं पडलं आहे. आंब्याची झाड आहेत ह्या साईडला, सायकली आहेत. आणि हे एक नारळ झाड आहे, याला अजून लागले फळ, याला पण वरती लागले, बघू शकता. ह्या साईडला आंबा, चिक्कू, कढीपत्त्याचं हे झाड आहे. आणि कोंबड्यांचं जाळ आहे बघा. सध्या जरा जरा गार चिक्कू झालं. शेजारी बंगले आमच्या, त्यांची जाळ आहे, पलीकडे ती लोक राहतात. हे कन्हेरीचं झाड आहे बघा, पप्पाने तोडलेला, आता फुटून आले ते. हे बघा शेत आहे आमच्या भावाचं. हा पाठीमागला एरिया आहे. आणि खूप पाऊस झाला आहे गावाकडं, त्याच्यामुळं चिखल भरपूर आहे. जरा ऊन आलं आहे त्याच्यामुळं मी आले बाहेर. यात्रेला गे ला गावी आलो आहे. आता मंदिरात जाऊन आलो. आणि सोयाबीन केलं आहे शेतात बघा इथं. वा, फुलं पण लागले झाडाला पण जास्वंदीला. इकडे ह्या साईडला शेवग्याचं झाड आहे आणि हा सोयाबीन आहे आमच्या आईचा. गवत पण भरपूर आहे.
सोयाबीनला शेंगा लागल्यात बारीक बारीक आणि ह्याच्या आतमध्ये भुईमुग केलं वाटतं. भुईमुगाचं शेत आहे. हा पाठीमाग आली मी ताई, पाठीमाग आहे मी. वावरात आतमध्ये जायला चिखल भरपूर आहे. कोथिंबीर मला घ्यायची होती, आता जाऊ कशी, खूप चिखल आहे. तुम्हाला कोथिंबीर दावली असती. आत कुठं तर सोयाबीनच आहे आणि भुईमुगाच्या शेंगा आहेत. भुईमुग झाला आमचा खराब, कारण ह्याला पाऊस भरपूर झाला, त्याच्यामुळं भुईमुगाला ना बरोबर आलेलं नाही आहे. पाऊस जर कमी झाला तर ह्याला शेंगा चांगल्या येतील, नाहीतर मग ह्याला पाणी जास्त खपत नाही. बघू शकता तुम्ही, हे भुईमुगाचं शेत आहे आमच्या आईचं. इथं कोथिंबीर आहे बघा, त्याला फुलं आलेत. तर मी आता ह्याची कोथिंबीर उपटून घेते, कुठे कुठे बघून शोधून आणते. आईला म्हणलेलं मी, पण आई म्हणली खूप चिखल आहे शेतात, त्याच्यामुळे ती काही आली नाही. मीच आली आता शेतात, कारण चिखल होता ती मला म्हणली, पण तरी मी तिचं ऐकलं नाही. गावाला आलं की आपल्याला कसं मस्त वाटतं ना, हिरवे हिरवे शेतात, चिखल असू दे किंवा काही असू दे, कसं वाटतंय बघा मस्त आमच्या गावाकडचं वातावरण मस्त आहे. तुम्हाला कसं वाटलं आमच्या गावातलं आईचं आमचं घर शेत, नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल तर सबस्क्रायबर करा. तर आज इथंच व्हिडिओ थांबवते. बाय, नंतर एक नवीन व्हिडिओ घेऊन येते.